उमरेड विधानसभा क्षेत्रातील हजारो तरुण तरुणींच्या गुणवत्तेला योग्य दिशा देत त्यांच्या हाताला रोजगार मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून उमरेड विधानसभा क्षेत्राचे कार्यक्षम आमदार राजू पारवे यांच्या पुढाकाराने शनिवारी भव्य रोजगार महोत्सव 2023 आयोजित करण्यात आले होते. दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी शनिवारला आयोजित करण्यात आलेल्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून या क्षेत्रातील सुमारे 4000पेक्षा जास्त सुशिक्षित आणि कुशल तरुण तरुणींना नामांकित कंपन्यांमध्ये यशस्वी करिअर करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. या क्षेत्रातील तरुणांमध्ये शैक्षणिक गुणवत्ता आणि पात्रता असूनही त्यांच्या स्वप्नातील क्षेत्रात करिअर घडविण्याची संधी त्यांना मिळत नाही. ही गोष्ट लक्षात घेऊन हजारो तरुणांच्या जीवनातील बेरोजगारीचे सावट दूर करून त्यांच्या करिअरला एक नवी दिशा प्राप्त करून देण्यासाठी आमदार राजू पारवे यांच्या माध्यमातून युवा शक्तीसाठी वेळोवेळी अशा पद्धतीचे कार्यक्रम राबविले जाते. या रोजगार महोत्सवात देशातील 50पेक्षा जास्त IT, banking, manufacturing, retail, agriculture, finance, pharma, logistic आणि सेवा क्षेत्रातील अनेक नामवंत कंपन्या या रोजगार महोत्सवात सहभागी झालेल्या असून सुमारे 5000पेक्षा जास्त तरुणांच्या थेट मुलाखती घेतल्या गेल्या आणि त्यातून 4000पेक्षा जास्त युवकांना तात्काळ नियुक्तीपत्र देण्यात आलं. या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून हजारो तरुणांच्या जीवनातील बेरोजगारीचे सावट दूर होणं त्यांच्या करिअरला एक नवी दिशा प्राप्त झालेली आहे. तसेच इथून पुढे सुद्धा युवा शक्तीला सुदृढ करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा आमदार राजूभाऊ पारवे यांचा मानस आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष गंगाधर रेवतकर, सभापती गीतांजली नागभिडकर, माधुरी देशमुख, वंदना मोटघरे, जिल्हा परिषद सदस्य अरुण हटवार, पुष्कर डांगरे, रमेश किलनाके, ममता शेंडे, जयश्री देशमुख, प्रियंका लोखंडे, माजी नगरसेवक सूरज इटणकर तसेच जितेंद्र गिरटकर, रितेश राऊत आदी हजर होते. तर या प्रसंगी आयोजनात प्रास्ताविक कौस्तुंभ हुलके यांनी केलं. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.